आहे ती दारात कोण हागले?
हा, मला नाही माहिती कोण हागले ते.
कोण हागले तू बघितलं नाही का सकाळ सकाळ?
नाही नाही, कोण हागले?
ती बघ बर. तुम्ही लका ध्यान देता का लका दारात कोण हागून जाते? ए पूजा, ते दारात कोण काय केलंय?
काय? मला माहितच नाही, मी बाहेर गेलीच नाही.
बाहेर गेलीस ना तू, जर घर सुटत नाही जरा घरात ध्यान द्या जरा घराकडं. बघ कोणी काय दारात हागून गेलं या.
कोण गेले?
हा कोण गेले आणि काय गेले लागा?
थांबा आले.
चल बरं दाखव कुठं हागले कोण.
काय गाड्या अवघड आहे गाड्या. बघ संडास केली तिथं कोणतरी बघ दारात. बघ कोणाचं कुत्र येऊन गेलं का माणूस येऊन गेला का काय बाबा काय माहिती. तुम्हाला सकाळ सकाळ एवढं दिसलं नाही का गाड्या बिड्या काढता?
अरे माणूस घरात कामाच्या नादी लागतं, बाहेर कशाला बघतं या.
हा
अरे ती गाढ वागली असते ना आतमध्ये,
हम्म गाढवा हाकतात का कुत्रे हाकतात? काय तरीच गाड्या रे, काय म्हणावं आता ह्या.
गाढवाची लेंड दिसत नाही तुला.
तर काय माणसं तर म्हणतात काही दाखवते झूम करून. हम्म काय म्हणायचं गाय ह्याला?
आता सारखं आपलं गेट उघडं राहतं या, गाढव येते ती, कुत्री येते ती, मांजर येते ती.
काय हे नक्की गाढवाचं आहे का माणसाचं आहे का कुत्र्याचं आहे का काय?
अरे गाढव गाढवाने संडास केली मग अशी गाढव दोन आलते घरात.
हा घरात तो बघितली का, हाणली का नाही मग?
आ, मी नाही हाणले, आपा म्हणे होतं, मी होते आतमध्ये.
आपण म्हणत होतो वय.
हम्म. आपा म्हणलं गाढव आलते तुम्हाला हाणाय आले नाही, म्हणलं आम्ही घरात नादी लागलो का हाणायचे. मी आंघोळ करीत होती, आंघोळ करून आली का ती घेवडे शेंगा निसाय बसली.
अग गाडा म्हणजे साक्षात देवाचं रूप म्हणायचं.
मग पट पाया त्याच्या.
काय तरी तुला काय वाटतं का? हा कुत्रा म्हणजे खंडोबाचा अवतार असतो, तसं गाडा म्हणजे कुठल्या ना कुठल्या देवाचं वाहन असेल ना.
होय की मग आहे की गाढव ते दे- खंडोबाचं वाहन आहे.
हे, काहीतरी दोघं ते कुत्रा असतं.
घोडा आणि गाढव एकच आहे की.
अगं घोडा घोडा म्हणजे काय तुला कळतं का? घोडा गाडाव खेचार कशाला दोघं काहीतरी देवाला म्हणते उगं नाही ते लक्षात माग पण दारात
मग घोडा आणि गा घोडा गाढव एकच. पट पाया मग त्याच्या जा.
काय तरीच गाड्या तू उचलून आता कोण टाकणार ते? हा पिवड्या होय ग, कोणी शिकली बाबू तिथं? कोणी केली शी? हा तू केली? खरं नाही ना? हं. पेन घेऊन काय करते? अभ्यास करते? मम्मी कुठे? मम्मी कुठे? मम्मी कुठे गेली मम्मी? आता हे उचलून कोण टाकायचं? हो को कुत्र कुठं निघले? हो हो कुत्रीन बित्रीन माग जातात. आये अगो कुत्र घराच्या मागणं निघलं.
कुठे
हो गेलं एक पांढरं कुत्र.
गेलं का मग आता काय करू?
हा अ, घरात कुत्रीन डुकरन मांजरन गाढवण येतात तुम्ही का
अरे मग गेट लावा, गेट लावल्या कोण येत नाही. आता आम्ही घरात बघावं का बाहेर बघावा? कुत्री बाहेरच्या बाहेर येऊन जाते ती, गाडू बाहेरच्या बाहेर येऊन जाते ती.
ह्याच्यामुळे मी मोठं घर घेत नाही.
मोठं बारकं की
हा मग ही काय बारकच घेतलंय की नाही, नाहीतर माझं असं मोठा काहीतरी आलिशान महल बिहल घ्यावं म्हणलं भाड्याने तिथं राहायला.
बारकं आहे तर येत आहे कुत्रं मांजर घरात.
हा
भाड्यानेच घे, स्वतः घेऊन
माय भाड्याने भाड्यानेच घ्यायचंय मला, स्वतःच घेऊन काय.
कुठे गेलं?
हो की तर बसलं होतं.
कसं होतं काळं का ते कुत्रे असेल, ते कुत्रे येते नाही, येते ते खायचे असेल, टाकतं घास खूप थोडा.
हा खायच्या आशेने काय भाकरी काय आपण वाट्यावर टाकीतो का? हा आता ती कोण उचलायचं?
घास थोडा मी उचलते बाबा, नाही तर तू उचल.
कोण? तू? तुला कशाला कष्ट?
<laughs> मग तू उचल,
पूजा आहे की? पूजा आहे, चल पूजाला सांगतो मी.
सांग की बघू उचलते का ते.
चल सांगतो पूजाला. त्याला काय आता बायको माझं लगेच ऐकते एका मिनिटात. मग होय हो थांबा तुम्ही, मी उचलून टाकतो. पूजा तेवढं कुठे गेली गाढवाचं ते काय त्याला म्हणतात ते लेंडीशी संडास ती थोडस काढते का?
काय? काढा तुम्ही.
काढा तुम्ही. तुला काय लाज अक्कल शरम आहे का? अगं मी इथं किती जोरात सांगून आलो या सगळ्यांना की बायको माझ्या एका शब्दात ऐकते, मान देते. तू म्हणते काढ तुम्ही. होय समज मीच उद्या तिथं केली असते तर माझी नसते चालली. काय तुला लाज वाटते काय पण बोलते? होय गे रताळे.
स्वतःच बोलताय.
बरं चल ती काढ. हे माझ मी नव्हतं म्हणायचं, पोराचं म्हणायचं होतं, कृष्णाचं चिहूचं. चल चल की काढते का नाही?
नाही.
नाही मग कोण काढणार ते? मी काढू?
तुम्ही जावा काय मी शूटिंग करायला लागले, येड्यागत घ्यायला लागले.
आये पूजा दम टाकते मला, म्हणती तुम्हीच काढा, तुम्हाला बघून गाढवा येतात घरात, तुम्हाला बघून गाढवा येतात घरात, म्हणजे तुम्हीच काढा.
मी काय गाडा होय काय म्हणा मला बघून यायला
काय करू आता सांग?
चट वाळल्यावर काढा येत
वाळल्या पाणी मारायचं बाय.
कशाला ते ह्याच्यावर काय सुटलो काढा येत काय जनावरच आहे की आपण जनावर शेण नाही का हाताने भरत.
अगं बोल्या नाही का बोल्या, बोल्याच्या दारात एक माणूस कोणतरी सकाळ सकाळ संडास करून गेलता.
हं.
बोल्याच्या पण दारात असा वैतागला होता बोल्या.
हं. ते माणसाचं वेगळं असतं, ते मुख्य जत्रा वेगळं असतं.
शेजा पाजार.
आपण जनावर शेण नाही का हाताने भरत, सारा होतोय की उलट.
हा जनावरच आहे.
हा ते जनावरच आहे की
काय बोलते तू अगं आहे येड्याचा बाजार.
मग गाढवा जनावरच आहे ती.
हिला काढ म्हणलं तर ही माझ्यावर दादागिरी करते, तुम्हीच काढा म्हणते हिला. का म्हणलं तुझ्या पोराने बिराने केली असती तर काढली नसती का? पोरग समज,
तर काय म्हणतात?
पोरग समजायचं. चल सर सर दोन धुवायचे मला.
कुठं सर? हा धुवा जावा. काय बी व्हिडिओ पुरता म्हणताय.
नाही धुणार मी, खरंच धुणार.
हा ग बसा.
तुला वाटतं काय मग खरंच त्यांनी धुवा होय का?
तुला खोटं वाटतं
हा?
हा
तुला तशीच कामाला लावेन.
मला? आणि ती का मला
हा आता म्हणे धुणं धु, पुन्हा म्हणे स्वयंपाक कर.
तिला राहायचंय का?
मग कुठं जायचं ते?
ते राहायचंय काय होय का?
आता तिचा बाप काम करतोय म्हणल्यावर सगळं मग ते राठोड आईला सगळं काम करू लागतो.
होय.
हा, विचार की मग तशी तुला बी लावेन काम करायला.
मग विचार.
आणि तुला वाटतं मी करेल?
मग काय तुझं सांगा, बायकोच्या आरी गेल्यावर
आईच्या गावात.
अयो, ती
मी बायकोच्या आया.
बा
दुसऱ्यांच्या आरी जाते, बायकोच्या आरी नाही जात.
नाही, बायकोच्या आरी गेल्यावर नाही, बायकोच्या आरी गेल्यावर काय बी करायला लागतं.
दुसऱ्यांचं ऐकतात, बाहेरच्यांचं, पण घरातल्यांचं नाही ऐकत.
जर धुणं म्हणलं तर धुवायला लागतं, साहेब स्वयंपाक म्हणलं तर करायला लागतं.
<laughs> ये दोन दूत ये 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 नाही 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 ये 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 दोन धुतो बघ.
वय माझं एक पण नाही कर, नाही तर बस, तशीच म्हणते दिवसभर. काय ये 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 घरातल्या तुम्ही घरातल्यांचं नाही ऐकत, बाहेरच्यांचं जास्त ऐकता.
नाही विषय होता कुठला त्या गाढवाचा आणि विषय काला धुण्याचा. हा मला बाहेरच काय
बाहेरच्यांचं जास्त ऐकण्यात असता तुम्ही.
होय, माझ्यावर जादू टोना केला या.
केलंच आहे तुमच्या जादू तोंडात, त्याच्यामुळे अशी वड मागा मागा अशी वडवड जाती, सारखी बाहेर पळती गाडी घेऊन निम्या रातची म्हणलं तरी.
होय. बघितला कसं बोलते आहे. तिला मी हाणेन बर का.
माग मा पाना घेते बाहेर, ह्यांच्या नादात काम सुधराना. जावं बरं फटक्यात जेवण करून.
मग अशी लावते घरात ना हाकलून, पुन्हा म्हणते उशिरा येतो असं.
तर जेवायचं का? जेवण वाढू का?
हा, हाकलून नाही लावत
जेवायला.
नको तिच्या नादी लागू, नाही येडन दर्शन ती.
तुम्ही, जाता मनाने. मी काय म्हणते बाई, निघा बाहेर.
काय?
नको तिची नादी लागू म्हणलं, नाही येडीन दर्शन शेण म्हणलं तर म्हणते, येडं म्हणलं त्या म्हणते ती.
चल द्या जेवायला, जाऊ दे. आहे तूच माझं दुःख समजून घेते. वाढ जेवायला.
खरंच वाढू का?
हा, खरंच वाढ. ते हे केलंय का ग पूजा? ते अंड्याचं उलत पालत करायला सांगितलं होतं, नाही केलं का? हा. कामच कर, धुणं धु, मी धुणं चाटतो धुल्यावरती. जे सांगितलं ते आधी करत झाला का? कुठलंच काम तो सांगितलेलं करत नाही हातातलं सुटल्याशिवाय. बाथरूम धुले, बाथरूम काय मला तिथं लोळायचंय का?
जाऊन बसता की तास तास मोबाईल घेऊन
आज जाऊन आता बसायचं का? आता मला बसायचंय का?
टीव्ही बसा ना.
बावळाट कुठली.